खासदार विशाल पाटील यांनी घेतली प्रशासन आणि मिरज सुधार समितीची संयुक्त बैठक. गटारी दुभाजक कामे तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना. मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासह पूर्ण करण्याचा तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारी आणि रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आदी उर्वरित कामं तातडीनं पूर्ण करण्याचा निर्णय खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासन आणि मिरज सुधार समितीच्या बैठकीत घेण्यात आला.
शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक वसंत पंडरकर, सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, कामाचे ठेकेदार निर्माण कन्स्ट्रक्शनचे अरुण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक झाली. बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरण अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, शहरी बसस्थानक, महात्मा गांधी चौकातील मिशन हॉस्पिटल, शासकीय रुग्णालय आदी ठिकाणच्या भिंती हटवणे, 22 मीटर रस्ता रुंदीकरणासाठी खाजगी मिळकतधारकांशी चर्चा करून जागा संपादित करणे आदी विषयांवर सविस्तर चर्चा झाली. तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारी, रस्त्यामधील दुभाजक आदी कामे तातडीनं मार्गी लावण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीस माजी नगरसेवक निरंजन आवटी, संजय मेंढे, अय्याज नायकवडी, मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, कार्यवाह जहीर मुजावर, उपाध्यक्ष नरेश सातपुते, सलीम खतीब, वसीम सय्यद, धनराज सातपुते यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका, ST महामंडळ, भूमी अभिलेख कार्यालय, MSCB आदी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.